सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकवना धावू. ही अशी प्रार्थना म्हणायची सवय होती महाराज मला. माझ्या परमार्थाची सुरुवातच Swami Samarth केंद्रातून झाली होती. सुरुवातच Swami Samarth केंद्रातून झाली. म्हणजे आता मला माझं चरित्र सांगायचं नाही, पण कॉलेजात असताना त्यांनी थोडंसं काही हाताला अशी पुरळ आली, मानेवर पायावर पुरळ आली होती आणि ॲडमिशन घेतलं होतं नगरला कॉलेजमध्ये. लाज वाटायला लागली शाळेत जायची, काय करायचं, औषध घेऊन थकलो पण काही फरक पडेना. एका मित्रानं मला श्रीगोंदा तालुक्यामध्ये त्यांनी गाव आहे तिथं त्यांनी Swami Samarth केंद्रात नेलं. तिथं बाळासाहेब झेलकर म्हणून तिथं त्यांनी केंद्रप्रमुख होते आणि त्यांनी मला सेवा दिली. ते म्हणले 12 लाख श्री Swami Samarth मंत्राचा जप करा, 6 लाख गायत्री मंत्राचा जप करा आणि पंचगव्य त्यांनी तयार करा. जे तुम्ही उदबत्ती लावणार आहात त्याचं जे भस्म आहे ते भस्म त्यांनी जिथं तुम्हाला पुरळ आली तिथं लावा. 2 महिने औषधं खात होतो, 6 दिवसातच सगळं गेलं महाराज, सगळं 6 दिवसातच गेलं सगळं. काय औषध बंद करून टाकलं सगळं आणि 6 दिवसात त्यांनी बरं झालं. एवढा आनंद झाला मला. हा, कॉलेजला जायचं बंद करून जागेवरच बसून जप करीत राहिलो. घरचे लोक म्हणले बिघडला आता, हा जपच करायला लागला. हा, एवढ्या दिवसानंतर त्यांनी शाळेत गेलो. शाळेत गेल्यानंतर त्यांनी ज्या वेळेला खरोखर प्रेझेंटी होत होती, सायन्स साईडला ॲडमिशन होतं म्हणून रोज प्रेझेंट, प्रॅक्टिकल असल्यामुळे प्रेझेंटी व्हायची. प्रेझेंटी होत असताना त्यांनी येस मॅडम म्हणलो, पण मॅडमवर काहीच प्रतिक्रिया नव्हत्या. मला वाटलं मी आता गैरहजर आहे, मॅडम काहीतरी रागवतील. मॅडमचं नावसुद्धा मला आठवतं, शिंदे आडनाव होतं मला त्यांचं. मग नंतर सगळं झाल्यानंतर ते सर्टिफिकेट घेऊन गेलो, म्हणलं मॅडम मी गैरहजर होतो. त्यांनी त्या महिन्याचा कॅटलॉग पाहिला, प्रत्येक त्यांनी दिवसाची हजेरी लागलेली होती. त्यांना आश्चर्य वाटलं. मग त्यांनी आणखी त्यांनी कोणाला बोलावलं बेल वाजवून आणि मागच्या महिन्यातला कॅटलॉग मागून घेतला. त्याच्यात पण पूर्ण हजेरी लागली होती, 2 महिन्याची हजेरी लागली होती. त्या म्हणलं 2 महिने तू रोज शाळेत येतोय, मी तुझं सर्टिफिकेट का घेऊ? मी त्यांच्यासमोरच रडायला लागलो. म्हणलं मॅडम खरंच मी हा गैरहजर होतो. माझ्या लक्षात आलं की मी घरी बसून जप करीत होतो आणि माझे स्वामी महाराज माझी हजेरी लावित होते. हा खरोखर हे असं त्यांनी महाराज जीवनामध्ये घडलं. नंतर मला श्री लखनगिरी महाराजांची, ब्रह्मलीन श्री लखनगिरी महाराजांची भेट झाली. ते हुबेहूब स्वामी महाराजांसारखेच दिसणारे होते. हा, म्हणून मी स्वामी महाराजांसमोर फार विनंती करत होतो की मला तुमचं दर्शन झालं पाहिजे, मला भेट द्या. म्हणून एक दिवशी पहाटे 4 वाजता मोठी भिंत त्यांनी घराच्या भिंती एवढी मूर्ती स्वामी महाराजांची दिसली. आणि त्याच दिवशी आमच्या घरी ते महात्मे आले. हुबेहूब तसेच दिसत होते. सिद्धासनात बसले की स्वामी महाराजच. मला वाटलं बस स्वामी महाराज भेटले. त्यांच्यापासून परमार्थाची सुरुवात झाली. ते कृष्ण भक्त होते. मग त्यांच्याकडून कृष्ण भक्तीचं त्यांनी अशा पद्धतीनं लोन मिळालं. आणि तिथून पुढं त्यांनी स्वामी महाराजांनी श्रीकृष्ण परमात्मा दोन नाहीत, हा ही पक्की गोष्ट अंतकरणात ठसावली. कारण फोटो जरी स्वामी महाराजांचा असला तरी वाक्य खाली आनंद यंतुमाम हे कृष्ण परमात्म्याचं आहे. हा लक्षात ठेवा. म्हणून कृष्ण आणि स्वामी महाराज दोन नाहीत. हा म्हणून अशी एकरूपतेची भक्ती त्यांनी प्राप्त झाली. आणखी त्यांनी बरेचसे प्रसंग घडले. आता मला माझं चरित्र सांगायचं नाही.
मला Swami Samarth केंद्रात मी कथा करतोय म्हणून हा प्रसंग आवर्जून सांगावा असा वाटला, म्हणून मी तुमच्यासमोर तो सांगितला. असं त्याच्यात बरंच काही आणखी आहे, पण तरीसुद्धा स्वामी भक्ती जीवनामध्ये बरंच काही देऊ शकते. असो.